कधी कोणती गोष्ट मनुष्याच्या मनाला लागेल आणि तो अकल्पनीय निर्णय घेईल याचा काही नेम नसतो. अशीच घटना पाटण्यात घडली आहे. एका सेवानिवृत्त शिक्षकानं त्याच्या पत्नीची निर्घृण हत्या केली. त्यांच्या लग्नाला 57 वर्ष झाली आणि इतक्या वर्षानंतर पत्नीनं पतीला असं काही सांगितलं की त्यानं त्याचे 57 तुकडे केले. बिहारच्या अरवाल जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. जमोहरी गावातील हे प्रकरण आहे. 76 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसादची पत्नी सुमती सिन्हाची हत्या केली आहे. आरोपी बिरबलनं कुटुंबातील इतर सदस्यांना खोलीत बंद करून हे कृत्य केल्याचं सांगितलं. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मुलगा खाजगी शाळेतून घरी आला असता घरात रक्त पाहून आरडाओरडा करू लागला. या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांना हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्यास सुरुवात केली. लग्नाला 57 वर्ष, पत्नीचे केले 57 तुकडे. या घटनेची माहिती मिळताच मेहंदिया पोलिसांनी घटनास्थळ गाठून मारेकऱ्याला अटक केली. पोलिसांनी घटनास्थळावरून धारदार शस्त्र जप्त केले. या संदर्भात SP Rajendra Kumar Bhil यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्यानं पत्नीचे 57 तुकडे केल्याचा दावा केला आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आरोपी बिरबल प्रसादनं सांगितलं की लग्नाला 57 वर्ष झाली होती, त्यामुळे त्यानं पत्नीचे एकूण 57 तुकडे केले. पोलिसांनी सांगितलं की मृतदेहाचे सुमारे 12 तुकडे करून विच्छेदन करण्यात आलं होतं. या घटनेची संपूर्ण गावात चर्चा सुरू आहे. लग्नाच्या 57 वर्षानंतर पत्नीनं ते सत्य सांगितल्यानं हत्या. बिरबलची पत्नी सुमतीनं आपल्या काकांशी अवैध संबंध होते असं सांगितलं. त्यानंतर बिरबल संतापला. तिचे काका 8 वर्षापूर्वी वारले. तरी या अवैध संबंधाची माहिती मिळताच बिरबलनं रागाच्या भरात सुमतीची धारदार शस्त्रानं हत्या केली.